जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जो काही टेट परीक्षा सध्या घेण्यात आली होती त्या टेट परीक्षेचा जो निकाल आहे तर त्या निकालासंदर्भात प्रत्येक उमेदवार विचारणा करत आहे. तर त्या अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट सध्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट सध्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने टेट तीन परीक्षा ह्या ठिकाणी बघा घेण्यात आली होती. तर त्याच्यामध्ये जी काही शिफ्ट होते तर ते शिफ्ट आपल्याला माहिती आहे की परीक्षेचे चोवीस पाच दोन हजार पंचवीसपासून तर पाच सहा दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी दोन टप्प्यामध्ये जी काही परीक्षा आहे तर ती झालेली आहे. आता इथे लास्ट जी आहे तर ती पाच सहा दोन हजार पंचवीसला लास्ट म्हणजे जो काही पे एक्झामचा डे होता तर त्या डेपासून जर आपण काउंट केलं तर आजच्या दिवसाला या ठिकाणी बघा एकोणावीस तारीख आहे, म्हणजे जवळपास इथं जर बघितले तर आज चौवेचाळीस दिवस या ठिकाणी कंप्लीट होत आहे परीक्षा होऊन. म्हणजे इथं I B P एसकडनं कोणत्याही परीक्षा सध्या बघा कंडक्ट केली जाते त्याचा जो रिझल्ट आहे तर तो जवळपास पंचेचाळीस दिवसाच्या आत ह्या ठिकाणी लावत असते. परंतु ह्या ठिकाणी जी काही टेट परीक्षा आहे तर त्या टेट परीक्षेचा जो रिझल्ट आहे तर तो तो सध्या आत्तापर्यंत देखील त्या ठिकाणी लावण्यात आलेला नाही किंवा जाहीर करण्यात आलेला नाही. आणि परीक्षा परिषदेला ज्या पद्धतीने पाठपुरावा सध्या बघा करत आहे तिथं जी काही उत्तरं आहे तर ती उत्तरं ठोस उत्तरं सध्या बघा मिळत नाही. कारण ह्या ठिकाणी मागच्या वेळेला अवघ्या एकवीस दिवसामध्ये जो रिझल्ट आहे तर तो सध्या पब्लिश केलेला होता, परंतु आताच्या घडीला आजच्या दिवसापासून बघा चौवेचाळीस दिवस इथं होत आहे परीक्षा होऊन, तरी देखील जे काही रिझल्ट आहे तर त्या रिझल्ट संदर्भात कोणतंही ठोस जे काही उत्तर असेल तर ते सध्या इथं आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि ह्याच वतीने जे काही सध्या बघा वेगवेगळ्या वृत्तपत्राच्या माध्यमातून देखील ज्या काही बातम्या आहेत तर त्या बातम्या सध्या प्रसिद्ध होत आहे. तर त्या अनुषंगाने जे काही निकाल असेल तर तो निकाल बघा ह्या ठिकाणी एकतर संबंधित जी काही परीक्षा परिषदेने सांगितल्याप्रमाणे निकाल जो आहे तर तो Appear उमेदवारांचे जे प्रमाणपत्र सध्या बघा जे मार्कशीट आहे तर ते मार्कशीट त्या ठिकाणी जमा करण्याच्या अनुषंगाने सूचना देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत हे संपूर्ण मार्कशीट जे आहे त्या ठिकाणी जमा होणार त्यानंतरच बघा आपल्याला जो काही टेटचा निकाल आहे तीन नंबर तर तो सध्या कदाचित पाहायला मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने वेगवेगळे जे काही वर्तमानपत्र असेल त्यांचे रिपोर्टर असेल तर ते देखील पाठपुरावा त्या ठिकाणी करत आहे. आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी सामना जे काही वृत्तपत्र आहे तर त्यांच्या माध्यमातून बातमी देखील इथं बघा आलेली आहे. जे काही गुणपत्र अभावी निकाल जो आहे तर तो रोखला आहे अशा पद्धतीने बातमी आलेली आहे. हे मागे देखील वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये देखील बातमी आलेली आहे आणि मागे आपण तुम्हाला त्या पद्धतीने माहिती देखील दिलेली आहे. कारण ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही Appear उमेदवार आहे त्या Appear उमेदवारांचा त्या ठिकाणी जे काही मार्कशीट आहे जोपर्यंत जमा होत नाही तोपर्यंत कदाचित टेट तीन परीक्षेचा जो काही निकाल असेल तर तो निकाल लागणार नाही आणि तो सध्या लांबणीवरच जाणार आहे. आता ह्याच्यामध्ये निव्वळ जो काही सध्या बघा हे जे प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया एक प्रकारे वेळखाऊ प्रक्रिया आपण म्हणू शकतो, कारण कुठंही ह्या ठिकाणी उल्लेख केलेला नाही की जो काही निकाल असेल तर तो निकाल तुम्ही जे सर्वसाधारण उमेदवार असेल आणि Appear उमेदवार असेल तर ह्यांचा एकत्र ह्या ठिकाणी बघा लावायचा. कारण इथं जो काही उल्लेख आहे तर तो उल्लेख म्हणजे जे काही Appear उमेदवार आहे, जी आर आहे, तर त्या जी आरमध्ये स्पष्ट नमूद आहे की Appear उमेदवारांचा जो निकाल असेल तर तो निकाल स्वतंत्र बघा त्यांच्या संपूर्ण मार्कशीट प्राप्त झाल्यानंतर लावण्यात यावा, अशा पद्धतीने देखील जी आर आहे. तरी देखील ह्या ठिकाणी जे काही परीक्षा परिषदेकडून असेल किंवा I B P एसकडनं असेल तर ह्या ठिकाणी निकाल जो आहे तर तो निकाला संदर्भात ह्या ठिकाणी जो काही कानाडोळा असेल तर तो सध्या बघा केला जात आहे. आता ह्याच्यामध्ये जी माहिती देण्यात आली की सध्या डी एड बी एड उमेदवारांचं जे काही अंतिम वर्षाचं गुणपत्रक संबंधित ह्या ठिकाणी बघा प्रसिद्ध न केल्यामुळे विद्यार्थ्यांचा जो निकाल असेल तर तो राखून ठेवण्यात आला आहे. त्यामुळे उमेदवारांनी दिलेल्या मुदतीमध्ये अंतिम वर्षाचे गुणपत्रक अपलोड करणे आवश्यक आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये या ठिकाणी निकाल जो आहे तर तो जुलैच्या पहिल्या आठवड्यात निकाल जाहीर करण्याचे नियोजन होते. मात्र बी एड आणि डी एडच्या अंतिम वर्षात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी संधी देण्यात आली होती आणि आता विद्यार्थ्यांमुळेच ऑनलाईन परीक्षा घेऊनही लवकर निकाल करणे शक्य होत नसल्याची जी काही चर्चा आहे तर ती चर्चा इथं आहे. तर त्या अनुषंगाने बघा जे Appear उमेदवार आहे तर त्या Appear उमेदवारांचं देखील बघा कर्तव्य आहे की लवकरात लवकर जो काही रिझल्ट आहे, तुमचा निकाल आहे तर तो निकाल सध्या बघा संबंधित एम एस सी पुणेला त्या ठिकाणी मेल करायचा आहे आणि जी काही ह्या ठिकाणी लिंक देण्यात आली तर त्या लिंकवर देखील तुम्हाला लवकरात लवकरच सध्या बघा रिझल्ट जो असेल तर तो रिझल्ट अपलोड त्या ठिकाणी करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये जो रिझल्ट आहे तर त्या रिझल्टच्या बाबतीत महत्त्वाचा जो शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय देखील ह्या ठिकाणी बघा देण्यात आला आहे. आता हे जे सुद्धीपत्रक आहे हे सुद्धीपत्रक दोन मे दोन हजार पंचवीसचं आहे. आता ह्याच्यामध्ये रिझल्ट संदर्भात स्पष्ट ज्या काही सूचना आहे किंवा स्पष्ट ज्या बाबी आहे तर ते इथं देण्यात आले. नेमका रिझल्ट कशा पद्धतीने डिक्लेअर करायचा तर ह्या ठिकाणी बघा शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होण्याबाबत तरतूद सुधारित करण्याबाबत. आता हा जी आर आहे दोन मे दोन हजार पंचवीसचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा. तर ह्याच्यामध्ये संबंधित जे काही Appear उमेदवार आहे तर ते Appear उमेदवारासंदर्भात इथं माहिती देण्यात आली की ज्या परीक्षा आहे तर त्या परीक्षा आपल्याला माहिती आहे की पाच पाच वर्ष दहा दहा वर्ष सध्या शिक्षक भरती इथं होत नाही. दोन हजार सतराला झाली, दोन हजार बावीसला झाली, त्यानंतर आता दोन हजार पंचवीसला. म्हणून जे Appear उमेदवार आहे तर त्या Appear उमेदवारांना इथं संधी देण्यात आली होती आणि ह्याच्यामध्ये संधी देत असताना वेगवेगळ्या ज्या अटी शर्ती आहेत तर त्या सध्या बघा इथं देण्यात आल्या होत्या. मग त्याच्यामध्ये शासन निर्णय सध्या बघा इथं होऊन झालेला आहे आणि शुद्धीपत्रक देखील आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्यासाठी महत्त्वाचं जे काही रिझल्ट बाबतीत बघा इथं देण्यात आले की जे Appear उमेदवार आहे तर त्यांना रिझल्ट लागल्यापासून त्यांचा जो काही रिझल्ट असेल तर त्या लागल्यापासून कमाल एक महिन्या कालावधीमध्ये सादर करायचा आहे, बरोबर. तर हा रिझल्ट आता सादर करण्याची जी काही प्रक्रिया आहे तर ती सध्या सुरू झालेली आहे. आता इथं प्रत्येक या ठिकाणी युनिव्हर्सिटीचा जो निकाल आहे तर तो सध्या लागलेला आहे, परंतु काही अंशी ज्या काही निकाल असेल काही युनिव्हर्सिटींचा तर तो काही ह्या ठिकाणी ट्रेडचा लागलेला नाही. तर आता ह्याच्यामध्ये निकाल मागे पुढे सध्या बघा होऊ शकतो. तर त्या अनुषंगाने आपापल्या परीने जे उमेदवार आहे तर ते सध्या निकाल तिथं पाठवत आहे. आता इथं एक महिना म्हटलं आहे तर ज्या उमेदवारांचा निकाल या ठिकाणी लागल्यानंतर एक महिना कालावधी इथं जवळपास देण्यात आला आहे. आता ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं इथं काय म्हटलेलं आहे की जी सध्या शिक्षक उपयोगिता आणि बुद्धिमत्ता चाचणीतील गुणाच्या आधारे त्यांच्या शिक्षक पद भरतीचा दावा ग्राह्य धरण्यात येणार नाही. विहित मुदतीत बघा गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर केल्यानंतर त्यांना प्राप्त केलेले गुण व गुणानुसार त्यांचा निकाल स्वतंत्र जाहीर करण्यात येईल अशी तरतूद समाविष्ट करण्यात येत आहे. म्हणजे जे Appear उमेदवार आहे त्या Appear उमेदवारांचं संपूर्ण जी काही प्रक्रिया सध्या बघा ह्या ठिकाणी झाल्यानंतर त्या त्यांचं जे गुणपत्रक असेल ते प्राप्त झाल्यानंतर तसंच अन्य वैध प्रमाणपत्र प्राप्त त्या ठिकाणी झाल्यानंतर त्यांचा जो निकाल आहे तर तो निकाल इथं स्वतंत्र जाहीर करण्यात येईल अशी इथं तरतूद करण्यात आली. पण ह्या जो काही जी आर आहे तर ह्या जी आरचा कुठेतरी फॉलोअप होताना आपल्याला दिसत नाही, कारण इथे जे सर्वसाधारण उमेदवार आहे तर ते सर्वसाधारण उमेदवार आणि Appear जे उमेदवार आहे तर ह्यांच्यामध्ये संख्येमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर फरक आहे. आता Appear उमेदवार जर बघितले तर हे दहा हजारपेक्षा जास्त उमेदवार आपल्याला परीक्षेमध्ये प्रविष्ट झालेले पाहायला मिळत आहे आणि जे रेग्युलर उमेदवार आहे तर ते लाखांवरती आहे, बरोबर, कारण दोन लाखापेक्षा जास्त उमेदवारांनी परीक्षा दिली होती. तर ह्या जी आरचा जर व्यवस्थित बघा जो काही फॉलोअप झाला तर हे या ठिकाणी जे रेग्युलर उमेदवार आहे तर त्या रेग्युलर उमेदवारांचा जो काही निकाल असेल तर तो निकाल या ठिकाणी जाहीर करणे अपेक्षित आहे, कारण ह्या ठिकाणी जे उमेदवार आहे तर ते उमेदवार सध्या सारखे सारखे निकालासंदर्भात या ठिकाणी बघा विचारणा करत आहे आणि जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांचं पुढील जे काही भविष्याचं नियोजन असेल, वेगवेगळ्या परीक्षा असेल किंवा इतर ज्या काही बाबी असेल, कारण या ठिकाणी जे दोन लाख प्लस उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे तर शिक्षक भरतीमध्ये संपूर्ण दोन लाख उमेदवारांना नोकरी मिळणं ह्या ठिकाणी बघा अशक्य आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ज्या उमेदवाराला मार्क त्या ठिकाणी मिळतील तर त्याच उमेदवाराचं शिक्षक भरतीमध्ये सिलेक्शन त्या ठिकाणी पक्कं असतं. तर त्या अनुषंगाने निकाल लागणे हा ठिकाणी काळाची गरज आहे. तर परीक्षा परिषदेने लवकरात लवकर बघा निकाल जाहीर करावा, जेणेकरून हा जो काही जी आर आहे तर ह्या जी आरच्या माध्यमातून जो सध्या फॉलोअप असेल किंवा ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने म्हटलेलं आहे तर त्या पद्धतीने सध्या बघा निकाल असेल तर तो निकाल लवकरात लवकर जाहीर करावा अशीच आपण या ठिकाणी बघा मागणी करू शकतो, कारण ह्याला किती वेळ लागेल ते सध्या बघा सांगता येत नाही. आता ह्याच्यामध्ये जोपर्यंत जे काही गुणपत्रक आहे तर ते गुणपत्रक आता कोण कशा पद्धतीने सध्या बघा पाठवतंय, तर हे जे काही Appear उमेदवार आहे तर त्या Appear उमेदवारांना देखील विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर तुमचा जो काही रिझल्ट आहे, मार्कशीट आहे तर ते संबंधित ह्या ठिकाणी लिंक देण्यात आली, त्या लिंकवर देखील माहिती तुम्ही अपलोड करा आणि संबंधित जे एम एस सीचं ह्या ठिकाणी संकेतस्थळावरती किंवा मग मागच्या जे सध्या बघा प्रसिद्धीपत्रकामध्ये संबंधित ईमेल I D देण्यात आला आहे, तर त्या ईमेल I डीवरती लवकरात लवकर तुम्ही पाठवा, जेणेकरून निकाल जो असेल तर तो निकाल लवकरात लवकर सध्या पब्लिश या ठिकाणी होऊ शकतो. तर एकंदरीत हे सध्या निकालासंदर्भात एक महत्त्वाची जी काही अपडेट होती, कारण गुणपत्रकाअभावी या ठिकाणी जो निकाल आहे तर तो निकाल सध्या रोखलेला आहे. अशा पद्धतीने संबंधित जे काही पाठपुरावा करताय तर त्यांना माहिती इथं मिळत आहे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तुमचे काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, जेणेकरून तुम्हाला त्या संदर्भात महत्त्वाची जी काही अपडेट असेल तर ती वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.